अ, मॅडम नमस्कार.
नमस्ते सर.
आपली ओळख सांगावी.
स्मिता महाडिक.
बरं, आपण या जिममध्ये नक्की काय काम करता?
मी ट्रेनर म्हणून करते.
बरं, तर या ठिकाणी किती महिला आहेत आणि त्यांची वेळ काय आहे?
सात ते आठ लेडीज आहेत. काही मॉर्निंगला येतात, काही इव्हिनिंगला येतात.
बरं, अनेक महिलांचा प्रश्न असतो की समजा आपण जिम सोडली, त्याच्यानंतर मात्र आपल्या वजनामध्ये कमी किंवा जास्त प्रमाणात फरक पडत असतो, तर नक्की ह्याचं कारण काय असावं आणि नक्की आपण काय सांगाल?
अ, त्याचं कारण कसं आहे सर, आपण जिम सोडली तेव्हा आपला जो डाएट प्लॅन दिला जातो पहिला, तो डाएट प्लॅन नीट फॉलो केला नाही. आपल्या प पहिलं तर जेवणामध्ये जेव्हा जे कंटेंट्स आपण दिले असतो डाएटमध्ये, ते प्रोटीनयुक्त दिलेले असतात. जेव्हा आपण ते जीवनशैली बदलतो, बाबा सोडली आहे जिम आणि आपल्या जेवणामध्ये परत फरक पडला, तर वेट हे नक्की वाढणार आहे. जर आपण जेवणामध्ये क्वांटिटी बेस ठेवला तर वेट वाढत नाही.
बरं, ठीक आहे. अनेक महिलांना असं वाटत असतं की आपण जिममध्ये जातो आहे, परंतु त्याच्यामधून आपला फायदा होईल का नाही, अशा महिलांसाठी आपण काय आवाहन करू शकाल?
अशा महिलांसाठी एवढंच सांगू शकते की शंभर टक्के जिमला आल्यानंतर फायदा हा होतोच. शंभर टक्के होतो. आपल्या मसलमध्ये सुद्धा ग्रोथ होती. आपली जी हे बॉडी जी आहे ती टाईट राहते, म्हणजे जे मसल आपले टाईट राहतात.
अ, मॅडम, आणखी एक प्रश्न होता की अनेकांना महिलांना प्रश्न असतो की अ, वय कमी आहे किंवा जास्त आहे, मग नक्की त्याचं व्यायाम करण्याचं वय नक्की काय असतं, काय सांगाल आपण?
तसं तर पहिलं बघितलं गेलं ना सर, तर वयाची काही अट नाही.
बरं.
वयाची एज लिमिट नाही. सतरापासून आपण हे वे जिम जॉईंट करू शकतो. वेट वाढवू शकतो आणि वेट कमीसुद्धा करू शकतो. मग मिनिमम सत्तरपर्यंत जरी गेलं तरी काही हरकत नाही.
फक्त यासाठी महत्त्वाचं काय मग? सातत्य, जिमला कंटिन्यू येणं किंवा डाएट?
जिमला कंटिन्यू येणं असंच हे नाही आहे. तुम्ही कंटिन्यू जरी तुम्ही चालणं जरी ठेवलं की बाबा आता घरी आहे मी, आता मी जिमला जाऊ शकत नाही आहे, तर निदान तुम्ही थोडा वेळ चाला, चालायला तरी जावा.
ओके.